हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायला हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉगला स्टार्ट करते. जवळजवळ आता साडे अकरा वाजले आहे. घरामधले सगळे कामे आवरले, कामं होऊन जेवण वगैरे हे सगळं आवरून घेतलं आणि आज रूला मी शाळेत नाही पाठवलं. त्याचं कारणही तसंच होतं, कारण की तिच्या पोटात थोडंसं पेन होत होतं. त्यामुळे म्हटलं चला, कारण की स्कूलमध्ये थोडं जास्त झाल्यावर नाही का, पण ते पॅरेंट्स लोकांना बोलवतात, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आज जे आहे ना आपण तिच्या स्कूलला हॉलिडे देऊया. त्यामुळे पटकन मी आवरलं, म्हटलं हॉस्पिटल जाण्याची आमची तयारी झाली होती. तिलाही छान असं गोड गोड रेडी केलं आहे. तुम्ही तिचे रिॲक्शन बघू शकता, असं काहीतरी ड्रामा तिचा चालू आहे. तिला जास्त नाही, थोडंफारच त्रास होत होता, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडं असतानाच हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं ठरवलं आणि पटकन रेडी झालं दोघीही मायलेकी आणि मग तिला मी घेऊन गेली. आता गाडीवर जाताना मी बाकीच्या काही गोष्टी शूट केल्या नाही ह्या हॉस्पिटल वगैरे. आणि मग तिकडनं आलो, छान मग तिला थोडंसं जेवायला दिलं, मेडिसन वगैरे दिली आणि छान अशी दुपारी मस्त निवांत अशी झोप घेतली आहे. मीही दुपारी एक दीड तास झोप घेतली आहे. रू बघा किती छान अशी झोपून आहे निवांत. हा वेळ तिला नसतो, कारण की यावेळेस ती शाळेत असते. आणि त्याच्यामुळे म्हटलं चला पुन्हा लाईट ऑफ केला, तिला थोडा वेळ म्हटलं आणखीन झोपू देऊया. त्यानंतर तिचं छान असं तिला झोपू दिलं. मी माझं असं आवरलं आणि मग आली चाय बनवायला. तर चाय वगैरे घेतले, छोटे मोठे कामं होते, चाय साईडला ठेवला आणि बाकीचे छोटे मोठे असे कामं होते ते करायला घेतले आहे. चाय जर हा विदाऊट साखरचा आहे, साखर नाही, फक्त चायपत्ती आहे आणि अद्रक टाकली आहे. छानपैकी असं चाय ठेवला आणि मग बाकीचे छोटे मोठे जसे टोपलीतले भांडे वगैरे जे काही कामं राहतात छोटे मोठे ते करून घेतले. आणि माझं असंच ठरलेलं असते. तर चला मग सोबत चायसोबत थोडे दोन चार असे बिस्किट घेतले आहे. तर चला छान असा चहा एन्जॉय केला. नंतर मग नंतर मला आणखीन खालून जे थोडेसे कपडे वगैरे होते ते घेऊन वगैरे आले, तिला उठवली, तिला दूध वगैरे दिली, थोडं तिलाही फ्रेश केलं आणि म्हटलं बाकीचे काम आता ते नंतर करू, आधी तिला थोडं तिच्यासाठी तरी काहीतरी बनवूया. तर तिच्यासाठी स्नॅकमध्ये तर मला मखाना बनवला, कारण की मखाना हा तिला खूप जास्त आवडतो. आणि चला तर मग मग तर मखाना बनवायला घेतला आहे मी आणि फक्त मी तुपामध्ये तो फ्राय करतो. काही रेसिपी असं नाही आहे की खूप आहे, फक्त टाकायचं आणि फ्राय करायचं. आता मी तुम्हाला समोर ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. त्यामुळे म्हणून मग तिला आज काय मी स्कूलमध्ये पाठवलं नाही. आधी हॉस्पिटलमध्ये गेलं ते तर बरं, हॉस्पिटल भरपूर गर्दी होती, पण मी आधीच नंबर लावला, त्यामुळे मला काही इतकं जास्त वेळ थांबावं लागलं नाही. दवाखाना वगैरे झाला, त्यामुळे ते खेळत वगैरे तुम्हाला दिसणार आहे. पण अधूनमधून असं सारखं नव्हतं दुखत, अधूनमधून तिच्या पोटामध्ये थोडं थोडं त्रास होत होता. त्याच्यामुळे म्हटलं शाळेत जाऊन आणखीन त्रास वाढेल आणि शाळेत मग आम पॅरेंट्स लोकांना पिकअप करायला जावं लागते. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, आज जाऊन तिला सुट्टीच देऊया असं ठरवलं. चला तिथं मखाना भाजून घेतला, सोबत थोडे शेंगदाणेसुद्धा फ्राय केले. शेंगदाणे जे फ्राय केले शेंगदाणे ते मला खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळे मला अजिबात खायचे नव्हते, मी तिच्यासाठीच बनवले, कारण की मला थोडी एक्सरसाइजसुद्धा करायची होती. त्यामुळे म्हटलं पटकन तिचं आवरून घेतो आणि मग निवांत जे काही गोष्टी असतात ते करायला घेतो.
छान मी तो मखाना फ्राय करून घेतला आणि सायंकाळचे माझे ऑलरेडी सगळे कामं झाले होते, कारण की ते झोपले होते. मी चहा घेतला, चहा घेतला तर थोडेसे भांडे होते जे जेवणाचे वगैरे दुपारचे, ते थोडेसे ते सगळं ते आवरून घेतलं, खालून कपडे वगैरे झाडू वगैरे जे काही काम असतं सायंकाळचे मी ते पूर्ण आणि थोडं स्पीडमध्ये करते, कारण की यावेळेस मी स्वतःला वेळ देते, सकाळी होत नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला एकतरी वेळ करायला हवा. तर मखाना छान असा रोस्ट करून झाला. सोबतच मग याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि मीठ टाकून शेंगदाणेसुद्धा फ्राय करून दिला आहे. शेंगदाणे फ्राय तर खूप टेस्टी लागतात, मी तसे नेहमी बनवत असते, पण यावेळेस वगैरे घेत नाही मी, दुपारच्या वेळेस किंवा अकरा अकरा बाराच्या दरम्यान घेत असते, यावेळेस नाही घेत, कारण की यावेळेस मला एक्सरसाइज करायची असते, मग पोटामध्ये गेलं मला त्रास होते, त्यामुळे मी ते एक्सरसाइज करू शकत नाही, तर ह्या गोष्टी मग मी त्याला स्किप केल्या आहेत. तर चला त्याचकडे मी थोडंसं तेल टाकलं, थोडेसे शेंगदाणे घेतले, ते पण सुद्धा असे फ्राय करून घेतले आहे आणि रूला छान असं गुडगुड रेडी केलं आहे. तर चला आता पटकन मी नाही का हे रोस्ट करून घेते. आणि सायंकाळी मग जेवणामध्ये नाही का, कारण की सकाळचीच भाजी होती थोडीशी आणि त्याच्यामुळे मग सायंकाळी फक्त मी मसाले भातच बनवणार आहे असं डिसाईड केलं आहे. आणि मसाले भात तर लवकर तो बनतोच बनतो आणि मेन म्हणजे कसं टेस्टीही बनतं आणि त्याच्यामुळे मग चला तर मी हे पटकन तिला देऊन देते आणि मग बाकीचे जे काम आहेत माझे ते करायला घेते. तर मखाना आणि ती बघू शकता तिने छान असं केलं. आता ते कपडे जे थोडंसं इग्नोर करा, कारण की मला कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या होत्या, पण ते तसंच राहून गेलं. नंतर म्हटलं चला हिचं झाल्यानंतर ते करतो, तर झाला हिचं आधी पेटपूजा करायला दिली आणि नंतर मग मी किचनमध्ये आले आणि दोघींनी डिसाईड केलं की छान असं आता आपण मसाले भात बनवूया. तर काही गोष्टी घरात होत्या मग तेच ॲड केला, जसा कढीपत्ता, कढीपत्ता हे टोटली संपत आला. तसं इथे कढीपत्ता वगैरे टाकली, थोडीशी दालचिनी, एक तेजपान आणि कढीपत्ता आणि थोडेसे जे घरात आता भाजीपाला होता मी तोच त्याच्यामध्ये ॲड केला आहे, कारण की थर्सडे होता आणि मग माझा भाजीपाला मी संडेलाच घेऊन होते, त्याच्यामध्ये जे काही असतील गोष्टी तेच मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. तर कढीपत्ता वगैरे टाकल्या जे बेसिक गोष्टी होते, तर मग ती सोयाबीन वडी, कारण की ती मला मसाले भातमध्ये जास्त आवडते, रुलाही आवडते आणि ते हेल्दी आहे आपल्यासाठी, त्यामुळे मी ते टाकतच असते. तर जिरे मोहरी असं काही जे बेसिक मसाले आपले मी ते ॲड केले आहे. नंतर कोबी वगैरे साईडला मी ते कट करून ठेवते, आलू गोबी आणि राईस ही छान मी असे धुवून वगैरे ठेवले होते, तर हे टाकून दिले, तिखट हळद थोडंसं मिरची. आता हे थोडासा व्हिडिओ कुठं कुठं माझा स्किप झाला आहे, पण ते सगळ्या गोष्टी टाकल्या, पाणी वगैरे टाकून छान म्हटलेला दोन तीन सिट्या काढून घेऊयात. असं मी भात साईडला ठेवला आहे. आणि माझे कामं चालू असताना रू बघा किती किती मला घरकामात मदत करत आहे. ऑलरेडी तिनं पूर्ण कपडे केले तिनं आणि बघू शकता कसे तिनं पूर्ण सोफावर कपडे ठेवले आहे, जे कुशन होते ते साईडला ठेवले आणि मस्त असे तिच्या घड्या चालू आहेत. आणि मी फक्त तिची दुरून मजा बघत होती. ती मस्त आपलं ती घड्यामध्ये पूर्ण मग्न होती आणि ती पूर्ण असे कपड्यांच्या घड्या ज्या आहेत ना मला करून दिल्या आणि खूप छान अशा घड्या केल्या. आणि माझे सगळ्यांचे कपडे जे आहेत ना तिने सेपरेट सेपरेट ठेवले, टी व्हीवर कार्टून बघत होती आणि मस्त आपले कामं करत होती, कारण की आज स्कूलमध्ये गेले नाही त्यामुळे अभ्यास अजिबात नव्हता. आणि तिला दुखत असलं तर तिला म्हटलं चला आज दिवस आपणही तिला हॉलिडे देऊ अभ्यासापासून, त्यामुळे तिला अभ्यासापासून पूर्ण मी हॉलिडे दिला. बघू शकता एकदम मुलींना खरंच काही सांगावं लागत नाही. ह्या आता बघा कपडे म्हणजे सरळ करण्यापासून तर घडी कसे करायचे हे बघू शकता तुम्ही किती परफेक्ट. माझेही कपडे इतकेही परफेक्ट राहत नाही, बघू शकाल किती छान असे तिने फोल्ड करून ठेवले आहे.
आणि पण थोडंसं सोफा भर ठेवला, बसायलासुद्धा जागा नव्हती. तर अशा प्रकारे तिने घड्या केल्या. काही हरकत नाही आहे, केलेलं त्यालाच महत्त्व. त्याला तर मी लगेच खिचडीसुद्धा मसाले भात बनवून झाला तोवर मी पूर्ण गॅसचा वटा लगेच क्लीन केला, कारण की आज भांडे पण भरपूर नव्हते आणि काहीच नाही. सगळ्या प्रश्नाचा प्रश्न जे म्हणा किंवा सगळे काम जे म्हणा माझे सुटले होते आता. तर चला मग पटकन तो मसाले भात घेतला. मसाले भातसोबत लोणचं होतं. तर अशा प्रकारे आजचा सिम्पल असा जेवणाचा बेत होता. कारण की रुनी आता जवळजवळ साडेपाच पावणे सहा वाजता तिनं सगळेच मखाना वगैरे खाऊन घेतल्यामुळे तिलाही जास्त भूक नव्हती आणि मलाही नव्हती. त्यामुळे मग होईल तितकंच हलकं फुलकं खाल्लं. सायंकाळच्या वेळी छान मसाले भात लोणचं असं जेवण होतं सिम्पलचं आणि छान सिम्पल जेवणापासून दिवसाचा शेवट केला. तर चला बाय बाय, गुड नाईट.